नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक सहा जूनच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गडहिंग्लज शहरातील धोकादायक होर्डिंग्ज दोन दिवसात हटवा, अन्यथा मनसे स्टाईलने ते उखडून फेकू. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं दिलाय मुख्याधिकाऱ्यांना निवेदनातून इशारा. स्मार्ट प्रीपेड मीटर्स लावण्याला चंदगड उबाठा शिवसेनेचा विरोध, उपकार्यकारी अभियंत्यांना दिलं निवेदन. स्मार्ट मीटर म्हणजे नाल सापडली म्हणून घोडा खरेदी करण्याचा प्रकार असल्याचा होतोय आरोप. डॉक्टर चंद्रकुमार नलगे साहित्य निर्मिती शताब्दी सोहळा समितीमार्फत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा सत्कार. सोहळ्यासाठी विशेष सहाय्य केल्याबद्दल व्यक्त करण्यात आली कृतज्ञता. समितीचे सदस्य आणि ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्या उपस्थितीत झाला कार्यक्रम. शिक्षणात धार्मिकता म्हणजे अराजकतेला निमंत्रण, कोणत्याही धर्माचं भ्रमात्मक स्वरूप शाळेत नको, अन्यथा सनदशी जनआंदोलन करण्याचा सेक्युलर मुव्हमेंटचा नारा. चंदगड तालुक्यातील खेडूत शिक्षण मंडळाच्या शिरपेचात मानाचा तुरा. प्राध्यापक डॉक्टर संजय पाटील यांना मिळाला राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार. कर्नाटकचे मंत्री वीरप्पा मोईली, रत्नमाला सावनूर यांच्या उपस्थितीत झाले पुरस्कार वितरण.
आम्ही गडहिंग्लजमध्ये राहतोय का सागर किनारी? पहिल्याच पावसात गडहिंग्लजकरांना पडलाय प्रश्न. नवीन राष्ट्रीय महामार्गावर साचले दोन फूट पाणी.